एकीकडे निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना उद्धव ठाकरेंना धक्के पे धक्का सुरू आहे. निवडणूक जवळ आल्यावर उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. उल्हासनगर शहरातील उबाठा गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. उबाठा पक्षाचे उल्हासनगरमधील कॅम्प नंबर 5 मधील 15 पदाधिकारी शिंदे गटाच्या गळाला लागले आहेत. अंबरनाथही पोखरले गेले असून असंख्य महिला पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर शिवसेनेच्या आमदार खासदारांनी शिंदेंची साथ देणं पसंत केलं. निवडणुका आल्या की ते परत येतील असं बोललं गेलं, मात्र ठाकरेंकडील आउटगोईंग थांबत नाहीये. मुंबई आणि परिसरातील अनेक नेत्यांनी शिंदेंसोबत जाणं पसंत केलंय. उद्धव ठाकरेंना शिंदेंनी झटकाच दिला आहे. सोबतच काँग्रेसच्या नेत्यांनाही एकनाथ शिंदेंचं नेतृत्व पसंत आहे. मुंबई काँग्रेसचे दिग्गज नेते मिलिंद देवरा यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्यानंतर समर्थक नगरसेवकांनीही शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेनेचा भगवा हाती घेतलाय. शिवसेनेतील ही इनकमिंग सुरूच आहे. उल्हासनगर हा कल्याण लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. तसंच ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा, कळवा, अंबरनाथ, कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली या 5 देखील विधानसभा क्षेत्राचा समावेश यामध्ये होतो. सध्या कल्याण मतदारसंघातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा ओढा शिंदेंकडे असल्यानं महायुतीच्या उमेदवाराला याचा फायदा होणार आहे.